Go Geeta, go! Come on, finish!
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात महिला सबलीकरणाचा संदेश देण्यासाठी पुण्याच्या सुवर्णकन्येने उत्तुंग समुद्रभरारी घेतलीय. समुद्रातील उसळत्या लाटांचा सामना करत तिने प्रॉक्स लाईट हाऊस ते बेलापूर जेट्टी हे बत्तीस किलोमीटर अंतर सहा तास सव्वीस मिनिटात पूर्ण केलंय. गीता मालुसरे असं तिचं नाव असून ती सध्या बारावीत शिकते.
हा इव्हेंट मी Prawns Light House Colaba to Belapur jetty असा थर्टी टू किलोमीटरचा इव्हेंट सहा तास सव्वीस मिनिटात पूर्ण केला. हा इव्हेंट करण्यासाठी म्हणजे मी रोज पाच तास आठ तास अशी प्रॅक्टिस केली आहे. प्लस आत्ता माझे बारावीचे बोर्ड्स पण चालू आहे, मग प्रॅक्टिस आणि अभ्यास हे दोन्हीमध्ये थोडंसं म्हणजे कठीण जात होतं करणं, पण इव्हेंट करायचा होता आणि मग गेले दोन वर्ष काहीच झालं नव्हतं म्हणून हा इव्हेंट करण्याची इच्छा होती, म्हणून ते दोन्ही दोन्हीचा संतुलन करून मी ते पूर्ण केलं.
दरम्यान ढगाळ वातावरणात समुद्रात उसळत असलेल्या लाटांचा सामना करत तिने ही मोहीम यशस्वी करून स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाला सशक्त महिला सशक्त भारत हा संदेश देशवासियांना दिलाय. दरम्यान भारतातील मुली या सर्वच क्षेत्रात सक्षम असल्याचं गीतानं या मोहिमेतून सांगितलंय.